विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती संदर्भातलं पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे ही भरती प्रक्रिया जी राबवली जात असते, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. सामान्य प्रशासन विभाग जे आहे, शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेवीस जे आहे, तर दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वये शासन सेवेत सरळ सेवे नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादेत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेले पदे भरण्याबाबत पद भरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवाराचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना समजावून घेता येणार नाही. तथापि सन दोन हजार चोवीस या वर्षातील रिक्त असलेले पदे भरण्याकरता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन दोन हजार तेवीसमधील ज्या उमेदवाराची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन दोन हजार चोवीसच्या रिक्त पदाचे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचं हे अपडेट होतं. तर जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत परंतु वयोमर्यादा वाढल्यामुळं त्यांना पोलीस भरतीचा अर्ज करता आला नाही किंवा आ केला नाही, त्यांच्यासाठी ही खूप मोठी सुवर्णसंधी असणार आहे. लवकरच त्यांच्या वयोमर्यादेसंदर्भातला अपडेट येणार आहे आणि त्यानंतर येणारी भरती होणार आहे. तर हे होतं पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठीचं आलेला अपडेट. धन्यवाद.